नमस्कार, मी निलेश बाबाळे. आपण पाहता शहरवासियांचा पुकार. आता आपण उभे आहोत घोडबंदर या जुन्या रस्त्यावरती. हा माझ्या मागच्या मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता, हा घोडबंदर गावामध्ये जाणारा रोड आहे. या रोडचं सीसी सीसी रोडचं पूर्णतः टेंडर पास होऊन सुद्धा या ठिकाणी सीसी रोड अजूनही झालेला नाही आहे. या सीसी रोड नंतर सुद्धा या ठिकाणी आता महापालिकेचे डोळे उघडले आहेत आणि आता या ठिकाणी सिवरेजची लाईन टाकण्याचं काम चालू आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खाली जमिनीच्या खाली जवळजवळ दहा फूट खोदकाम केलं जात आहे. या ठिकाणची मोठ्या प्रमाणात माती काढून कोणत्या ठिकाणी टाकली जात आहे, या ठिकाणची माती कोणत्या ठिकाणी कोणत्या मौजे सर्वे नंबर टाकली जात आहे, अनधिकृतपणे मातीचा भराव होत आहे. याकडे महसूल विभागाचे तलाठी जे घोडबंदर जे आहे त्यांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष आहे. असं मला असे या ठिकाणी माहिती पडत आहे की येणाऱ्या पावसामुळे या ठिकाणच्या मातीचा काढलेला जो भ- थर आहे, जी माती आहे, त्याच्यामुळे अनधिकृत माती काढल्यामुळे या शहरामध्ये कुठे ना कुठे नाले सफाई झाली आहे. त्या ठिकाणी माती टाकल्यामुळे पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होणार आणि स्थानिक जे नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी फिरणार आणि त्यांच्या घरामधला संसार उद्ध्वस्त होणार. त्याचप्रमाणे आजही काम पाहिलं आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष रीती, तर पूर्णतः काम हे कासोगतीने चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी सिवरेजच्या कामाची आता सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून या रोडचं काम संथ गतीने चालू आहे. बोरिवलीवरून या घोडबंदर गावामध्ये येणाऱ्या सातशे दोन नंबरची बस सेवा या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. याचा पर्याय रस्ता म्हणून मागून दिले आहे. त्याप्रमाणे येणारा रिक्षा असो, ॲम्ब्युलन्स असो, या ठिकाणी आता रस्ता ब्लॉक करण्यात आला आहे. पर्यायी रस्ता जरी दिला असेल तरी नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी ठेकेदाराची मनमर्जी चालत आहे. महापालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्याचे किंवा कार्यकारी अधिकाऱ्यांचे किंवा तसेच आयुक्तांचे याकडे कोणतेही लक्ष नाही. यामुळे नागरिक खूप त्रस्त आहेत. आता तरी पालिका आयुक्त याकडे लक्ष देतील का आणि पावसाळ्यापूर्वी या रोडचं काम आणि या सिवरेजचं काम पूर्ण करतील का?